कवी डॉ.श्री.किरण भिंगारदेवे यांची निवडक कविता या प्राचार्य डॉक्टर राजेखान शाने दिवाण व प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट शोभा चाळके यांनी संपादित केले. माझे कविता संग्रहाचे रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी कोल्हापूर येथे राजर्षी शाहू स्मारक भवन मुख्य सभागृह विचारपीठावर मान्यवर साहित्यिक विचारवंत यांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा निर्मिती प्रकाशन संस्थेच्या वतीने संपन्न होत असून आपण सर्व रसिक मित्रबंधू भगिनी व साहित्यावर एकनिष्ठ प्रेम करणारे वाचक बंधू भगिनी व साहित्यिक कवी यांना आग्रहाचे निमंत्रण. गेले 40 वर्षापासून कवितेचे वेदनापंख अंगीकार करून प्रतिभेच्या अतिउत्कंठ आंतरिक तळमळीतून प्रसवातून जन्मलेल्या कविता सुमनातून निवडलेल्या निवडक बहुचर्चित कवितांचा अंतर्भाव या संपादन कविता संग्रहात झाला. यापूर्वी बुरकुल महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती महामंडळ मुंबई यांचे अनुदानातून चंद्रभाकरीचा कविता संग्रह साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ कर्ज अनुदानातून तर रक्ताची नाती नवलेखक प्रकाशन योजना निर्मिती संवाद यांच्या वतीने व कोलदांडा आत्मचरित्र प्रकाशन वाटेवर आहे. रविवार रोज प्रकाशित होत असलेल्या रविवारी प्रकाशित होत असलेल्या प्रकाशन सोहळ्यास आपण उपस्थित राहाल ही अपेक्षा आहे.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.